हम सब, हम सब, हमारी युनियन, महाराष्ट्र राज्य परिचारक संघटनेचा. काय पाहिजे? कधी पाहिजे? काय पाहिजे? कधी पाहिजे? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. पदनाम बदल, पदनाम बदल. हम सब, हम सब. न- पदनिर्मिती, पदनिर्मिती. अरे कोण म्हणतंय देत नाही? परिचारिका एक संघट द्वितीयचा गणवेश भत्ता, गणवेश भत्ता. हम सब, हम सब.
ऐंशी वीस. बोल मेरी बहना, बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, हम सब, हम सब. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा हम सब. काय पाहिजे? काय पाहिजे? कधी पाहिजे? कधी पाहिजे? रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
महाराष्ट्र राज्य परिचारिका शाखा बारामती. अ, आज आम्ही जो संप अ, आय- इथे आयोजित केलेला आहे, तर आजचा दि हा आमचा राज्यव्यापी एक दिवसाचा आ- आहे आणि आज जर शासनाने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही उद्यापासून बेमुदत संपावर जात आहोत. तर यामध्ये आमच्या मुख्यत्वे चौदा मागण्या आहेत एकूण. अ, पहिली मागणी म्हणजे आमचं वेतनवाढ, म्हणजे जी अ, बक्षी समिती ची जी शिफारस होत्या, ज्या शासनाने त्यातून परिचारिका संवर्गाला वगळण्यात आलेलं आहे, तर ते अ, त्याच्यामध्ये बदल करून आम्हाला त्यातून वगळण्यात न येता आमची जी वेतन त्रुटी आहे तर ती दुरुस्त करून मिळावी. त्यानंतर दुसरी मागणी आहे आमची सर्व प्रकारच्या पदोन्नती, सर्व संवर्गातील परिचर्या संवर्गातील सर्व पदांच्या पदोन्नती झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर पदनामातील बदल करून मिळाला पाहिजे. त्याचनंतर आत्ता जे शासनानं धोरण राबवलेलं आहे की जे ऐंशी वीसचं महिला आणि पुरुष कर्मचारी यांच्यामध्ये जो भेदभाव निर्माण केलेला आहे तर तो रद्द करावा. त्याचबरोबर गव्हर्मेंटकडून आम्हाला जो गणवेश भत्ता मिळतो तो एकदम अपुरा आहे, तर तो स केंद्राप्रमाणे आम्हाला वाढीव भत्ता मिळाला पाहिजे. त्याचबरोबर आम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करतो तर तो अतिशय जोखमीचा आहे, त्यामुळं आमच्या परिचारिका संवर्गाचा जो जोखीम भत्ता आहे तो अगदी आमच्या हक्काचा जोखीम भत्ता आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे. त्याचबरोबर दुसरं आहे ते म्हणजे नर्सिंग विभागाचं जे संचालनालय आहे ते चालवण्यासाठी जे अधिकारी तिथं बसलेले आहेत तर ते आमच्या संवर्गातून, परिचारिका संवर्गातून घेतले पाहिजेत, जेणेकरून आमचे मुद्दे किंवा आमच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्हाला ते सोपं जाईल. त्याचबरोबर पुढचं आहे तर ते म्हणजे आमचे जे परिचारिका संवर्गाचे जे नर्सिंग कॉलेजेस आहेत तर तिथला जो विद्यावेतन आहे तर ते पण अगदी तुटपुंज्या विद्यावेतनामध्ये आमचे स्टुडंट शिकत असतात, तर त्यामध्ये पण बदल होऊन मिळाला पाहिजे आणि ते वाढीव विद्यावेतन विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे.
मुख्यत्वे प्रशासनाच्याकडे आमच्या मागण्या आहेत सातवा वेतनाबद्दल आहेत. जसं नंदिनी सिस्टर यांनी सांगितलं त्याचप्रकारे जोखीम भत्ता आणि गणवेश भत्ता, गणवेश भत्ता तात्पुरता म्हणजे दोन चारशे रुपये हा इतका दिला जातो, पण आपल्याला सर्वांना माहिती आहे महागाई कशी वाढलेली आहे, त्याप्रमाणे या भत्त्यामध्ये पण वाढ व्हावी ही आमची सर सरकारकडे एक अपेक्षा आहे. त्यानंतर जोखीम भत्ता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आता कोविड होऊन गेला, कोविडचा काळ, त्यानंतर जे काही रुग्ण असतात ते उदाहरणार्थ आपण मग टी बी वगैरे हे जे आजार आहेत, ज्या आजारापासून त्या आजार लागत परिचारकांना पण होऊ शकत असते, अशा त्या पेशंटच्या सहवासात राहिल्याने आपल्याला पण त्याचं हे होतं. तर ते तिथे जे परिचारक आहेत ते जी आपला जीव धोक्यामध्ये घालतात आणि केंद्राच्या मध्ये ही शिफारस आहे की एक जोखीम भत्ता नावाचा प्रकार आहे, तो जोखीम भत्ता महाराष्ट्र शासनाच्या वेतन श्रेणीमध्ये तो समाविष्ट होत नाही, तर कृपा आमची विनंती आहे की तो पण आम्हाला एक समाविष्ट करून त्याच्यामध्ये द्यावा. आणि त्यानंतर कंत्राटीकरण, जे परि शासनाने काल एक मीटिंग झाली होती, तिथे सांगितले की परिचारकांचं मी कंत्राटीकरण शासन करण्यासाठी मागे हटणार नाही, कंत्राटीकरण करणार आहे. तर कंत्राटीकरण केले तर त्याचे होणारे फायदे तर काहीच नाही आहेत, तर तोट्यांची खूप मोठी लिस्ट आहे, तर ते तोटे आम्ही जाणतो, ते आम्हाला आमचे पुढचे जे भाऊ आहेत तर कृपा करून ते त्याच्यामध्ये समाविष्ट त्यांचं होऊ नये त्यासाठी आम्ही आमचं हे चाललेलं आहे. त्यानंतर सरकारने आता एक नवीन प्रकारे एक सुरू केलेलं आहे की ऐंशी वीस किंवा नव्वद दहा, म्हणजे जर शंभर जागा असतील तर त्यापैकी नव्वद जागा ह्या स्त्री वर्गासाठी आणि दहा हे पुरुष वर्गासाठी. पण जेव्हा आम्ही जेव्हा एज्युकेशन वगैरे घेतलेलं होतं तर त्या एज्युकेशनमध्ये कधी त्यामध्ये असे काही रूल्स नव्हते, एज्युकेशन सर्वांना स समभाव आणि इवन आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण मूल्य शिक्षणामध्ये शिकले स्त्री पुरुष समानता, हे जर आम्ही लहानपणापासून शिकलो असेल तर हे जॉबमध्ये का गव्हर्नमेंट असं वेगळ्या पद्धतीने करते, तर हे हा पण कायदा त्यांनी रद्द करावा अशी माझी शासनाला विनंती आहे.